नमस्कार मंडळी, स्वाती shantinath या coooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी पुरणपोळी बघणार आहोत. यामध्ये ना आपल्याला डाळ शिजवायची आहे ना पुरण तयार करायचं आहे, तरीसुद्धा बघा आपण कशी झटपट पुरणपोळी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आधी आपण पीठ भिजवून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपण 1 कप मैदा घेतलेला आहे, 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही खूप छान चाळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, मीठ जास्त पण टाकायचं नाही आहे, एक चिमूटभरच मीठ टाकायचं आहे आणि सैलसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ हे सैलसर भिजवायचं असतं, ते घट्ट भिजवायचं नसतं. आता आपण ह्या ठिकाणी 0.75 कप तूप घेतलेलं आहे, तूप पातळ करून घेतलेलं आहे आपण आणि ते पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि 1 कप बेसन घेतलेलं आहे, आणखी 0.75 कप बेसन घेतलेलं आहे. दोन्ही ह्या गरम झालेल्या तुपामध्ये टाकून घ्यायचं आहे. कपाला लागलेलं बेसन पण आपण ह्या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. तुपामध्येच आपण घेतल्यामुळे ते बेसन त्याला चिकटलेलं आहे, तर सगळं बेसन आपण ह्या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता खूप छान आपण भाजायला घेणार आहोत हे. तर हे तुपामध्ये ॲब्झॉर्ब होईपर्यंत खूप छान भाजून घ्यायचं आहे. ह्याला भाजायला बराच वेळ लागतो, मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे हे आपल्याला आणि सतत ढवळत राहायचं आहे ह्या ठिकाणी, खाली करपू द्यायचं नाही आहे, नाहीतर करपलेला वास आपल्या पुरणपोळीला लागेल. तर बघू शकता तुम्ही, तूप पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे ह्याच्यामध्ये. आता हे आपल्याला जवळपास 20 ते 25 मिनिट भाजून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिट नक्कीच वेळ लागतो ह्या ठिकाणी. तर मंडळी, अशी झटपट पुरणपोळी तुम्हीसुद्धा करून बघा. ज्यांचं पुरण बिघडतं किंवा ज्यांना प्रमाण कळत नाही त्यांच्यासाठी ही खूप छान पद्धत आहे. तर मंडळी, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं बेसन ह्या ठिकाणी थोडंसं पातळ झालेलं आहे. बेसनच्या लाडवासारखंच ह्याला भाजून घ्यायचं आहे, तीच पद्धत आहे. तर ह्या ठिकाणी आपण 1 कप दूध घालून घेतलेलं आहे ह्यामध्ये. आता हे दूध ह्यामध्ये खूप छान ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे आपल्याला. तर दूध घातल्यामुळे काय होतं की बेसन खूप छान सॉफ्ट होतं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, हे जेव्हा दूध आटतं तेव्हा त्याला एक मावासारखी टेस्ट येते. तर ह्या ठिकाणी मला हे दूध थोडंसं कमी वाटलं आहे म्हणून मी आणखी 1 कप दूध ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं खूप छान मिक्स करायचं आहे आणि दूध आटेपर्यंत आपल्याला खूप छान ढवळत राहायचं आहे. जास्त वेळ नाही लागत ह्याला, 10 मिनटं लागतात जवळपास हे दूध आटण्यासाठी. हे दूध पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला. हे मंद आचेवरच ठेवून करायचं आहे आपल्याला, गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं ह्या ठिकाणी घट्ट होत आलेलं आहे हे. आता ह्या स्टेजमध्ये आपण एक आणखी ॲड करणार आहोत त्यामध्ये.
पेढा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो छानपैकी किसून ह्यामध्ये घालायचा आहे. पेढ्यामुळे दूध जास्त लवकर आटतं आणि टेस्ट पण खूप छान येते ह्याला. तर मी या ठिकाणी 4 पेढे घेतलेले आहेत आणि चारही पेढे अशा पद्धतीने खूप छान किसून घेतलेले आहेत. 4पेक्षा जास्तही पेढे तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. पेढा आणि दूध एकत्र आल्यामुळे काय होतं की ह्याला एक खव्याची चव येते आपल्या पोळीला. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप छान परत ढवळून घ्यायचं आहे आणि बराच वेळ हे आपल्याला ढवळत राहायचं आहे. यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला, त्यामुळे हे सतत ढवळत राहायचं आहे. आता बघू शकता तुम्ही आपण हे घट्ट होत आलेलं आहे. ह्या ठिकाणी एक 5 मिनटं ह्याला परतत राहायचं आहे. थोडंसं आणखी घट्ट करून घ्यायचं आहे आणि आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये गूळ घालणार आहोत. आपण 1 कप गूळ घातलेला आहे ह्या ठिकाणी. 2 कप बेसनाला 1.5 कप गूळ घालायचा आहे आपल्याला. तर 1.5 कप आपण गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यानंतर हे थोडंसं पातळ होणार आहे. परत आपल्याला पुरणासारखं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे खूप छान आणि परत हे घट्ट होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही आता हे थोडंसं घट्ट होत आलेलं आहे. तर थोडं आणखी 5 मिनटं ह्याला भाजून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आता आपण वेलची पूड टाकायची आहे लास्टला. बघू शकता तुम्ही पुरणासारखंच हे खूप छान तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे आपलं पुरणच तयार झालेलं आहे आता. तर हे आता आपल्याला ह्या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि आपलं पीठ कितपत भिजलं आहे ते बघूया आपण. तर बघू शकता पीठ खूप छान भिजलेलं आहे आपलं. अशा पद्धतीने हे थोडंसं पातळच पीठ असलं पाहिजे, सैलसर पीठ असलं पाहिजे. तर हे परत एकदा मळून घेणार आहोत आपण. पीठ जेवढं जास्त वेळ भिजेल तेवढी आपली पोळी खूप छान मऊसूत होणार आहे. तर हे थोडंसं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी मी एका पोळपाटाला पेपर रॅप करून घेतलेला आहे. पेपर रॅप केल्यामुळे काय होतं की आपली जी पोळी आहे ती पोळपाटावरनं व्यवस्थित सरकते, चिकटत नाही. आता एक छोटासा पेढ्या एवढा गोळा घेतलेला आहे आपण आणि त्याची एक अशी पद्धतीने पाती लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यापेक्षा थोडं जास्त पुरण आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने खूप छान दाबत दाबत आपल्याला ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि वरून हे बंद करून टाकायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने बंद करून टाकायचं आहे आणि ते पीठ त्याच ठिकाणी दाबून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही एक टीप आहे ह्या ठिकाणी. तर हे आपण थोडंसं भाकरीसारखं ह्या ठिकाणी थापून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं की जे पुरण आहे ते इव्हनली पूर्ण कडापर्यंत स्प्रेड होतं, कडा त्याच्या कडक राहत नाहीत. अशा पद्धतीने आता आपण पोळी खूप छान लाटून घ्यायची आहे. पोळी काठाकाठाने लाटायची आहे आपल्याला आणि जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती छान पातळ पोळी लाटलेली आहे मी. आता ही पोळी आपल्याला तव्यावर ट्रान्सफर करून घ्यायची आहे.
तवा आधी आपल्याला मंद गॅसवर छानपैकी तापत ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही पोळी आपल्याला त्यावर टाकायची आहे. बघू शकता आपण, तव्यावर टाकताना पिठाची बाजू आपल्याला वर ठेवायची आहे आणि लाटलेली बाजू खाली ठेवायची आहे. आणि असं टिश्यू पेपरच्या साहाय्याने जर त्यावर जास्त पीठ वाटत असेल तर ते पीठ थोडंसं काढून टाकायचं आहे, त्यामुळे पोळी करपत नाही. एक 5 ते 6 सेकंदानंतर ही आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि ह्यावर तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल, तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. एका पोळीला मी तेल लावलेलं आहे आणि दुसऱ्या पोळीला मी तूप पण लावून दाखवलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी. तर दोन्ही साईडनी खूप छान तेल किंवा तूप लावून आपल्याला ही शेकवून घ्यायची आहे. काठाकाठाने व्यवस्थित शेकवून घ्यायची आहे आपल्याला आणि परत पलटून घ्यायची आहे. अशी अलटून पलटून व्यवस्थित आपल्याला ही भाजून घ्यायची आहे पोळी. बघू शकता तुम्ही, करपवायची नाही आहे, मंद आचेवरच भाजायची आहे. आणि आता आपली पोळी तयार झालेली आहे, ती काढून घेऊयात. आणि आता परत ह्या ठिकाणी मी तुम्हाला दुसरी आणखी एक पोळी तयार करून लाटून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, परत ह्याच पद्धतीने आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण आपलं सॉफ्ट झाल्यामुळे खूप छान पोळी तयार होते आहे, ती फाटत नाही आहे अजिबात. तर अशा पद्धतीने लाटताना एकदम आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, खूप दाबायचं नाही आहे त्याला, एकदम सैलसर हात असावा आपला. आणि असं व्यवस्थित खूप छान काठाकाठाने व्यवस्थित त्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पोळी अजिबात फाटलेली नाही आहे आपली आणि व्यवस्थित पुरण सगळीकडे स्प्रेड झालेला आहे. ही पुरणपोळी झटपट तर होतेच, पण त्याची चवसुद्धा खूप अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता किती पातळ आणि किती छान तयार झालेली आहे आपली पोळी. अशा पद्धतीने तुम्ही लाटून घ्या आणि फुगलेली आहे ही. तर आता ह्यावर आपण थोडंसं तूप घालून घेणार आहोत आणि खूप छान ही भाजून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी किती सॉफ्ट झालेली आहे आपली पोळी, अजिबात फाटत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या पोळ्या तयार केलेल्या आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा, जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा. धन्यवाद.